ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. लोकनेते रामशेठ ठाकूर क्रीडा नगरीत झालेल्या कबड्डीच्या थरारात पुरुषांच्या खुल्या गटात भेंडखळच्या नवकिरण क्रीडा मंडळ संघाने तर महिलांच्या खुल्या गटात कर्नाळा स्पोर्ट्स पनवेलने बाजी मारली. पुरुषांच्या गटात सीकेटी पनवेलने द्वितीय, गणेश क्लब उरणने तृतीय तर चतुर्थ क्रमांक जय हनुमान जासई संघाने, महिलांच्या गटात पनवेल स्पोर्ट्स संघाने द्वितीय, सीकेटी महाविद्यालयाच्या संघांनी अनुक्रमे तृतीय आणि चतुर्थ क्रमांक पटकावले. पुरुष गटात भेंडखळ संघाचा हर्ष घरत सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला. उत्कृष्ट चढाई सीकेटीचा मिनेश कदम, पंकज म्हात्रे उत्कृष्ट पकड तर पब्लिक हिरो म्हणून जय हनुमान जासई संघाच्या प्रीतम आदिवासी या खेळाडूला मिळाला. महिलांच्या गटात कर्नाळा स्पोर्ट्सची तेजा सकपाळ सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरली. उत्कृष्ट चढाई खेळाडूचा मान पनवेल स्पोर्ट्सची रचना म्हात्रे, सीकेटी संघाची पूजा सूर्यकारने उत्कृष्ट पकड खेळाडू म्हणून बक्षीस पटकावले. या स्पर्धेतील अनेक सामने चित्तथरारक झाले. खेळामध्ये पकड, चढाई, संरक्षण आणि उत्साह झळकत होता. यामध्ये खेळाडू वृत्तीही अधोरेखित होत होती. त्यामुळे खेळ आणि खेळाडूंचा सन्मान या स्पर्धेतून दिसत होता. यावेळी खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी प्रो कबड्डीचा स्टार खेळाडू अस्लम इनामदार, सिद्धेश तटकरे, अमीर वाणी, संकेत सावंत यांच्यासह प्रो कबड्डीच्या इतर खेळाडूंची तसेच सुप्रसिद्ध सूत्रसंचालक राणा यांचीही विशेष उपस्थिती होती. या स्पर्धेतील पुरुष खुला गटातील विजेता संघास वीस हजार रुपये, द्वितीय क्रमांकाला पंधरा हजार रुपये, तृतीय व चतुर्थ क्रमांकास प्रत्येकी सात हजार रुपये, सर्वोत्कृष्ट खेळाडू पंधराशे रुपये तसेच इतर वैयक्तिक प्रकारात प्रत्येकी एक हजार रुपये, तर महिला खुला गटातील विजेता संघाला पंधरा हजार रुपये, द्वितीय क्रमांक दहा हजार रुपये, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकास प्रत्येकी पाच हजार रुपये, सर्वोत्कृष्ट खेळाडू पंधराशे रुपये तसेच इतर वैयक्तिक प्रकारात प्रत्येकी एक हजार रुपये असे बक्षिसांचे स्वरूप होते.